नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील राहुरी कृषी विद्यापीठाचं मध्यवर्ती रोपवाटिका आहे त्या ठिकाणी. तर मी या ठिकाणी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे की कशा प्रकारे या ठिकाणी विविध फळांची रोपं तयार केली जातात आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात जागेमध्ये ही नर्सरी आहे. तर आपण याची पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या बरोबर आहेत या नर्सरीचे या ठिकाणचे अधिकारी, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्राबरोबर, विशेषतः आपल्या शेतकऱ्याबरोबर. तर चला बघूयात आपण या मध्यवर्ती नर्सरीबद्दल पूर्ण माहिती. तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडे परिचय द्यान करून.
मी प्राध्यापक एम.एच. गावडे, प्रभारी अधिकारी, मध्यवर्ती रोपवाटिका, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या या मध्यवर्ती रोपवाटिकेमध्ये फळझाडांची कलमे रोपे ही शेतकऱ्यांसाठी माफक दरामध्ये उपलब्ध करून दिली जातात.
तर आपल्या इथं म्हणजे असे कोणत्या कोणत्या जास्त प्रमाणात रोपं ही घेतली जातात शेतकऱ्यांकडून?
प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर फळझाडामध्ये आंबा, केशरवाणाची रोपे ही मोठ्या प्रमाणात ही तयार केली जातात आणि शेतकरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणात मागणी या रोपांसाठी असते. तसेच आंब्याव्यतिरिक्त आपल्याकडे पेरू, कागदी लिंबू, डाळिंब, तसेच आवळा, सीताफळ यांची सुद्धा रोपे ही तयार केली जातात आणि शेतकऱ्यांना माफक दरामध्ये किंवा शासकीय दरामध्ये ही विक्री केली जाते.
तर सर आपल्या या मध्यवर्ती नर्सरीमध्ये किती प्रकारचे रोप आहेत?
आपल्याकडे 7 ते 8 प्रकारची फळझाडांची रोपे ही कलमे रोपे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत. आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर हे अगदी माफक दरामध्ये ही विक्री शेतकऱ्यांसाठी केली जाते. यामध्ये आपण पाहिलं तर नारळाचे बाणवली हा वाण आहे, 120 रुपये प्रतिरोप या नारळाचा आहे. तसेच चकू कालीपत्ती हा वाण आहे, 120 रुपये प्रति कलम चकूचाही दर आहे. तसेच आंबा केशर प्रति कलम 90 रुपये दर आहे. याशिवाय पेरूमध्ये लखनौ 49 किंवा सरदार हा वाण आहे आणि 60 रुपये प्रति कलम या रोपाचा दर आहे. याशिवाय सीताफळामध्ये फुले पुरंदर आणि बालानगर या दोन वाणाचा समावेश आहे आणि 60 रुपये प्रति कलम सीताफळाचाही दर आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिले तर डाळिंबामध्ये फुले भगवा सुपर हा वाण आहे आणि 30 रुपये प्रति रोपाचा दर आहे.
लिंबाचा जर विचार केला आपण तर लिंबामध्ये कागदी लिंबू आपल्याकडे आहे, त्यामध्ये फुले सरबती आणि साई सरबती हे दोन वाण आहेत. गादी वाफ्यावरील जे रोप आहे तर याचा दर 30 रुपये प्रति रोप आहे. तर पिशवीमधले जे रोप आहे तर त्याचा 40 रुपये दर. याप्रमाणे आपण शेतकरी बांधवांसाठी या रोपांची विक्री केली जाते.
आणि हे जे बाग लावतात एकदम क्वांटिटीमध्ये घेऊन, त्यांना काय असं फळ येण्याची वॉरंटी किंवा असं काय असतं का आपल्या इथं?
आपण जर पाहिले तर रोपाची आपण हे शुद्ध गुणवत्तापूर्ण रोप ही शेतकऱ्यांसाठी ही आपण विक्री करतो आणि विद्यापीठाचं बिल सुद्धा आपण शेतकऱ्यांना या रोपाच्या विक्रीपोटी ही देत असतो. त्यामुळं आपलं जे बिल आहे तर हे शासकीय बिल आहे, त्यामुळं आणि गुणवत्तापूर्ण रोप असल्याने हीच आपली पावती, हीच रोपाची गुणवत्ता आहे.
अच्छा. अजून काही शेतकरी समजा मोठ्या क्वांटिटीमध्ये घेतात किंवा काही असं योजना आहे का शेतकऱ्यांसाठी किंवा असे रोपवाटिकेच्या थ्रू असं काही आहे का?
नाही, यामध्ये जर पाहिले तर सबसिडी किंवा या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याकडे विद्यापीठाकडे नाही आहेत, परंतु कृषी विभागामार्फत शेतकरी बांधवांना आपण जे बिल देतो तर ह्या बिलाचे जे रोप खरेदीचे पैसे तर हे शेतकरी बांधवांना कृषी विभागाकडे जर प्रस्ताव त्यांनी ऑनलाईन सादर केला तर याचे पूर्ण पैसे हे शासनातर्फे शेतकरी बांधवांना मिळून जातात.
तो बाग वेगळा. अच्छा. अजून काय म्हणजे असं व्यतिरिक्त काय अजून रोपाच्या किंवा असं काही?
यामध्ये आपण जे ऑर्नामेंटल किंवा जे शोभेची झाडं आहेत ही सुद्धा वाढवण्याचा आपण प्रयत्न करतोय राहुरीमध्ये आणि त्याची विक्री सुद्धा आपण ग्राहकांना लवकरच करणार आहे.
अच्छा. आणि आपला हा जो मध्यवर्ती भाग आहे हा किती याच्यावर आहे, जागेवर आहे?
आता मध्यवर्ती रोपवाटिकेत जर प्रक्षेत्र पाहिलं आपण तर हे एकूण प्रक्षेत्र हे 178 हेक्टर आहे आणि यावरती या ज्या फळबागा आहेत आपल्या मातृवृक्ष बागा, तर याच्या वेगवेगळ्या बागा आहेत. यातून आपण कलम काडी काढतो आणि या रोपवाटिकेचे प्रक्षेत्र आहे रोपांचं हे 2 हेक्टर आहे, म्हणजे 5 एकर. 5 एकरावरती आपले वेगवेगळ्या फळझाडांची रोपं ही शेडनेट हाऊसमध्ये किंवा हरितगृहामध्ये ही तयार केली जातात आणि त्याची विक्री ही शेतकऱ्यांना केली जाते.
म्हणजे आपल्या इथं विविध बागा पण लावलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
हा, वेगवेगळ्या मातृवृक्ष बागा आहेत, त्यातून आपण कलमकाडी काढून त्याचे कलम आपण तयार करण्यासाठी वापर करतो.
कलम तयार करतो. आणि नारळामध्ये कोणती व्हरायटी म्हणले तुम्ही तर?
नारळामध्ये आपली उंच वाढणारी बाणावली नावाचा वाण आहे,
अच्छा.
तो साठी आपल्याकडे उपलब्ध आहेत आता रोप.
तर रोपवाटिकेच्या या 2 हेक्टर प्रक्षेत्रावरती जे हरितगृह आहे, तर यामध्ये आपले रोप निर्मिती करून त्याच्यामध्ये संगोपन रोपांचं हे केलं जाते आणि नंतर त्याची विक्री शेतकरी बांधवांना केली जाते. तसेच या प्रक्षेत्रावर आपल्या वेगवेगळ्या मातृवृक्ष बागा आहेत आणि या मातृवृक्ष बागा आपण चांगल्या प्रकारे जोपासलेल्या आहेत आणि याचा उपयोग आपल्याला कलम काढून त्याची कलमी रोपे तयार करण्यासाठी केली जातात.
तुम्ही या मध्यवर्ती रोपवाटिकेच्या थ्रू शेतकऱ्यांना काय या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल रोपवाटिकेबद्दल?
तर शेतकरी बांधवांनी प्रामुख्याने विद्यापीठाच्या रोपवाटिकेमधूनच कलम रोपाची खरेदी करावी आणि गुणवत्तापूर्ण फळझाडे ही आपल्या क्षेत्रावरती लावावी किंवा आपल्या शेतावरती लावावी, तर असे मी शेतकरी बांधवांना विनंती करतो.
तर सर धन्यवाद, तुम्ही या मध्यवर्ती रोपवाटिकेची माहिती छान दिली त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मंडळींनो, ही होती राहुरी कृषी विद्यापीठाची मध्यवर्ती नर्सरी. तर आपण या ठिकाणी पूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांची ही नर्सरी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर या नर्सरीमध्ये आलेला असाल तर नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधव. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळून जाईल. आणि असेच आपण नवनवीन व्हिडिओ बघणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.